रात्रीची वेळ. आज मनस्वी जरा रागातच होती. स्वयंपाक झाल्यावर ती गौरांगला जेवणासाठी बोलवायला गेली. गौरांग आपली बॅग भरण्यात व्यस्त होता. आलोच दोन मिनिटात असे म्हणून तो जसजसं आठवेल तसं वस्तू बॅगमध्ये भरू लागला. मनस्वीने त्याचं आणि आपलं जेवण वाढून घेतलं. तेवढ्यात गौरांग आला. दोघं जेवायला बसली. तो आपल्याशी काहीतरी बोलेल या आशेने ती त्याच्याकडे पाहत होती. पण गौरांग मात्र काहीच न बोलता पटापट जेवून मोकळा झाला. जेवण आटोपल्यावर रूममध्ये जाऊन त्याने पुन्हा आपली बॅग भरण्यास सुरुवात केली. कामानिमित्त त्याला आठवडाभरासाठी ऑफिसच्या गेस्ट हाऊसवर राहायला जावे लागणार होते. म्हणूनच मनस्वी रुसून बसली होती. गौरांगची पॅकिंग बऱ्यापैकी झाली. त्याने सर्व पसारा आवरून बेडवरची चादर नीट केली आणि बेडवर पडून मोबाईलमध्ये गेम खेळत बसला. जेवणानंतरची कामं आवरून मनस्वी रूममध्ये आली. रागातच गौरांगच्या शेजारी येऊन बसली. तो काहीच न बोलत नाही हे पाहून नाईलाजाने मनस्वी त्याच्याजवळ जाऊन म्हणाली, एवढं कसलं रे काम असतं तुला? आठवडाभर तू नसणार माझ्याजवळ. शिवाय बाहेरचं वातावरण कसं आहे? कोरोनाच्या काळात लोक घराच्या बाहेर पडत नाहीत आणि तू तिथे राहायला चाललास. कोण कुठून येतं आपल्याला काही कळतं का? भीती वाटते रे. मनस्वीचे डोळे पाणावले. अगं खूप काम आहे मला आणि आठवड्याचा तर प्रश्न आहे. मी काळजी घेईन गं माझी. माझ्या कंपनीत खूप स्ट्रिक्टली सर्व गोष्टी फॉलो कराव्या लागतात. Face shield, double mask, sanitizer, social distance काटेकोरपणे पाळतो आम्ही. Don't worry. आणि पुढच्या सोमवारी परत येणारच आहे मी. असं म्हणत खट्याळपणे हसत एक डोळा मारत गौरांग म्हणाला, तुझ्याशी काही बोलण्यात अर्थ नाही. जा मला एकटीला सोडून आणि बस बसू दे मला इथे काळजी करत. सगळे वर्क फ्रॉम होम करतात आणि हा लांब राहायला चालला. असं म्हणून ती त्याला पाठ करून मुसमुसत झोपू लागली. ती रडते हे पाहून गौरांगने मोबाईल बाजूला ठेवला आणि तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू लागला. ए मनू, का गं अशी रागवते? मला नाही का आठवण येणार तुझी? काम तर आहे, जावंच लागेल ना गं. अशी रागावलीस तर माझं मन लागेल का तिकडे? असं म्हणून त्याने हळूच तिला हाताला धरून वळवलं. तिच्या डोळ्यातले अश्रू पुसले, माथ्याचे चुंबन घेतले, तिला कवेत घेतले. इथेच ती पाघळली. त्याला जणू तिचा राग घालवण्याचं गुपित ठाऊक होतं. नको ना जाऊ मला सोडून. हे बोलताना तिचा तो गयावया करतानाचा चेहरा त्याला पाहवेना. तुझ्याशिवाय आठवडा कसा जाईल? एकतर घरात दिवसभर एकटीच असते, बोलायला कोणी नाही. दिवस कसाही जातो. संध्याकाळी तू यायच्या वेळी किती वाट बघत बसलेली असते मी. तू येण्याआधी घर आवरते, स्वतः आवरते. आता तर आठवडाभर तू भेटणार पण नाही. मनस्वी चेहरा बारीक करून बोलत होती. तुला काय वाटलं, मी राहू शकतो का तुझ्याशिवाय? कधी ऑफिसमधून निघतो आणि कधी घरी येतो असं होतं मला. घरी आल्यावर तुला पाहिलं ना की खूप बरं वाटतं. दिवसभराचा सगळा क्षीण निघून जातो. तुझ्या चेहऱ्यावरची स्माईल बघून मी सगळं काही विसरून जातो. आता काम आहे म्हणावं, जावं तर लागेलच ना. आणि पुढचे दोन दिवस मी सुट्टी घेणार आहे.
दोन दिवस मी आणि माझा वेळ फक्त तुझा, चालेल ना? गौरांग तिची समजूत काढत म्हणाला. तिने होकारार्थी मान डोलावली आणि त्याच्या कुशीत शिरली. दोन दोघं प्रणय सागरात बुडाली. सकाळी तिला पहाटेच जाग आली. तो अजून गाढ झोपला होता. त्याच्या शे चेहऱ्याकडे ती पाहत बसली होती. वेळ अशीच थांबून राहावी आणि त्याच्याकडे असेच बघत राहावे असे तिला वाटत होते. त्याच्या डोक्यावरून हलकेच हात फिरवला. रात्रीच्या आठवणींनी ती लाजेने चुरचूर होत होती. त्याचा स्पर्श तिला अजूनही जाणवत होता. मंद स्मितहास्य उमटले तिच्या चेहऱ्यावर. त्याला उठवायला अजून वेळ होता. मग ती तशीच पडून राहिली. थोड्या वेळाने गौरांगला जाग आली. शेजारी मनस्वी नव्हती. तो उठला आणि आवरायला सुरू केलं. गौरांग आवरून आला तेव्हा मनस्वीने त्याला नाश्ता दिला आणि स्वतःही त्याच्या शेजारी बसली. दोघांनी गप्पा करत नाश्ता संपवला. गौरांग निघाला तेव्हा हे घेतलं का, ते घेतलं का असं विचारून काही राहिलं नाही ना याची खात्री करत होती. त्याच्या निघायची वेळ जसजसं जवळ येत होती तसं मनस्वी उदास दिसत होती. गौरांग निघताना पण एवढंसं तोंड करून तिने त्याला बाय केलं. गौरांग आल्यावर तिने घरातली कामं आवरायला घेतली. आज तिचं कशातच मन लागत नव्हतं. जेवणाची पण इच्छा नव्हती. पण काहीतरी खायचं म्हणून दुपारसाठी खिचडी केली. कसंबसं जेवली आणि थोडा वेळ झोपली. संध्याकाळी सहा वाजता गौरांगचा कॉल आला. मनस्वी नुकतीच झोपून उठली होती. काय चालू आहे वगैरे विचारपूस करत ती दोघं गप्पा मारत होती. गेस्ट हाऊस चांगला आहे. राहण्याची आणि जेवणाची सोय चांगली आहे हे कळल्यावर मनस्वीला हायसं वाटलं. दोघांचं बोलणं झालं आणि तिला काही सामान आणायला जायचं होतं म्हणून ती खाली जाण्यासाठी आवरायला गेली. पंधरा वीस मिनिटांनी पुन्हा गौरांगचा कॉल आला. अगं मनू, मी घरी येतोय, गौरांग म्हणाला. काय झालं आणि तुझा आवाज असा का वाटतोय? मनस्वीने काळजीच्या सुरात विचारले. मला थोडं अस्वस्थ वाटतंय, कणकण वाटते आणि तापही आलाय. तसं औषध घेतलंय मी, पण मी घरी येतो, उगाच रिस्क नको, गौरांग म्हणाला. बरं ठीक आहे, ये सांभाळून, मनस्वी म्हणाली. मनू, मी आपल्या गेस्ट रूम साफ करून ठेवशील का? मी तिथेच राहतो. कोरोनाचं लक्षण वाटत आहेत गं. माझं सामान तर माझ्याकडे आहे, त्यामुळे दुसरं काही लागणार नाही, गौरांग म्हणाला. मी करते सगळं, तू काळजी नको करूस. तू ये व्यवस्थित, मनस्वी म्हणाली. मनस्वीने गौरांगला धीर तर दिला, पण तीही आतून थोडी विचलित झाली होती. तो येईपर्यंत ती अस्वस्थ होती. त्याच स्थितीत तिने गेस्ट रूम आवरली. गरम पाणी पांघरून नेऊन ठेवले. काही वेळाने गौरांग घरी आला. सरळ गेस्ट रूममध्ये गेला. कपडे बदलून अंथरुणावर पडला. मनस्वीने चहा केला, त्याला नेऊन दिला. तेव्हा गौरांगने तिला आत न येता दारातच चहाचा कप ठेवायला सांगितले. काही वेळाने त्याने थर्मामीटर मागितले. त्याचा ताप वाढतच होता. ऑफिसमधून येताना त्याने औषध घेतलं होतं, पण त्याने फारसा फरक पडला नव्हता. तो झोपूनच होता.
तासाभराने त्याला घाम यायला लागला. थोडा ताप कमी झाल्यावर त्याने फॅमिली डॉक्टरांना कॉल करून सगळं सांगितलं. दुसऱ्या दिवशी रविवार असल्याने त्यांनी सोमवारची अपॉइंटमेंट दिली. तात्पुरती औषधं लिहून दिली. त्या रात्री त्याला श्वास घ्यायला त्रास होऊ लागला. त्याने कुठेतरी वाचलं होतं, ऑक्सिजन लेव्हल कमी होऊ लागली की पोटावर पालथं झोपायचं. त्याने लगेच तसं केलं. तेव्हा जरा बरं वा वाटू लागलं. रविवार पूर्ण दिवस तो झोपून होता. त्याचा ताप कमी जास्त होत होता. खूप अशक्तपणा जाणवत होता. गौरांगला काय काय खायला द्यायचं ते मनस्वीने डॉक्टरांना विचारून घेतलं आणि त्याप्रमाणे हळदीचे गरम दूध, कमी तिखट आणि कमी तेल असलेलं जेवण बनवून दिलं. गौरांगला काही खाण्याची इच्छा होत नसे, पण औषधं घ्यावी लागतात म्हणून तो कसंबसं जेवत असे. रात्री मनस्वीला झोप लागेना. आदल्या रात्री गौरांगला श्वास घेता येत नव्हता हे जेव्हा तिला कळलं तेव्हा मला उठवलं का नाही म्हणून ती चिडली होती त्याच्यावर. रात्री एक वाजून गेला तरी तिच्या डोळ्याला डोळा लागेना. गौरांगच्या खोलीत सारखी डोकावत होती. शेवटी उद्या डॉक्टरकडे जायचं आहे म्हणून झोपी गेली. मनस्वीला सकाळी सहालाच जाग आली. तिने जाऊन बघितलं तर गौरांग अजून झोपला होता. डॉक्टरांनी लवकर बोलवलं होतं म्हणून गौरांगला उठवलं आणि ती आंघोळीला गेली. गौरांगला खूप अशक्तपणा जाणवत होता. त्याच स्थितीत तो उठला आणि फ्रेश होण्यासाठी गेला. मनस्वीने पटापट आवरलं, नाश्ता बनवला, गौरांगला दिला. स्वतः नाश्ता केला आणि दोघं डॉक्टरकडे जायला निघाले. डॉक्टरांकडे पोहोचल्यावर रिसेप्शनवरच त्याचे वजन, पल्स रेट आणि ऑक्सिजन चेक करून दोघांना आत पाठवले. गौरांगने शनिवारपासून काय काय त्रास होतो हे सर्व सविस्तरपणे सांगितले. गौरांगची लक्षणं पाहून त्याला कोरोनाची टेस्ट करून घ्यायचा सल्ला दिला आणि रिपोर्ट आल्यावर पुढची ट्रीटमेंट करू. गौरांगने त्याच दिवशी लगेच टेस्ट करून घेतली. टेस्ट करून घेतल्यापासून गौरांग सतत विचारात आहे. तो मनाने खचला आहे, अस्वस्थ आहे हे मनस्वीला जाणवत होते. रात्री जेवताना नेहमीप्रमाणे सोबत नाही बसू शकत म्हणून मनस्वी गेस्ट रूमच्या दारात बसून गौरांगसोबत जेवायला बसली. गौरांगला बरं वाटावं म्हणून त्याच्याशी गप्पा मारत जेवत होती. इकडच्या तिकडच्या गोष्टी सांगून त्याला हसवण्याचा, त्याचं मन वळवण्याचा प्रयत्न करत होती. त्याला मानसिक आधार देत होती, ज्याची गौरांगला आत्ता नितांत गरज होती. गौरांगने औषधं घेतली आणि तो अंथरुणावर पडला. रात्रभर त्याला झोप लागत नव्हती. अधूनमधून त्रास होत होता, तरीही तो झोपण्याचा प्रयत्न करत होता. इथे मनस्वीची अवस्था काही वेगळी नव्हती. रिपोर्ट काय येईल याचीच तिला चिंता लागून राहिली होती. दुसऱ्या दिवशी सकाळीच रिपोर्ट आले. रिपोर्ट पॉझिटिव्ह होते. गौरांगला कोरोना झाला होता.
त्याने मनस्वीला सांगितले. एका क्षणासाठी ती स्तब्ध झाली. आत्ता पुढे काय, काहीच सुचत नव्हतं. मग तिने ठरवलं की काही झालं तरी आपली मनस्थिती ढळू द्यायची नाही. आपणच कमजोर पडलो तर गौरांगला कसं सांभाळणार? रिपोर्ट घेऊन डॉक्टरकडे गेले असता त्यांनी अन्य एका कोविड स्पेशालिस्ट डॉक्टरकडे जाण्यासाठी सांगितले. लगेच ते दोघं त्यांच्याकडे गेले. त्या डॉक्टरांनी त्यांचा पॉझिटिव्ह रिपोर्ट पाहिला, त्याचं एक्सरे काढलं. त्यात गौरांगला न्यूमोनिया झाल्याचे कळले. डॉक्टरांनी लगेचच ॲडमिट होण्यास सांगितले. संध्याकाळी त्याने आपली बॅग भरली, सर्व सामान घेतलं आणि हॉस्पिटलमध्ये गेले. त्याला ॲडमिट केल्यावर लगेचच त्याची ट्रीटमेंट चालू करण्यात आली. मनस्वीने सर्व फॉर्मॅलिटी पूर्ण केल्या, डिपॉझिट भरलं आणि घरी आली. थोडा वेळ आराम करून रात्रीच्या जेवणाची तयारी करायला लागली. कमी तेल आणि कमी तिखटाचं जेवण बनवलं. हॉस्पिटल अगदी जवळ असल्याने रात्रीचं जेवण ती देऊन आली. घरी आली तेव्हा सर्व शांत वाटत होतं. खरं तर इथून पुढे खरी लढाई सुरू होणार होती ती गौरांगची कोरोना आणि येणाऱ्या नकारात्मक विचारांविरुद्ध. मनस्वीची वाटचाल सुरू झाली त्याला या विचारांपासून सकारात्मकतेकडे नेण्यासाठी. मनस्वीला रात्री जेवण जाईना. चार घास पोटात ढकलले आणि झोपायला गेली. अंथरुणात पडली पण झोप येत नव्हती. खूप एकटं वाटतंय मला गौरांग, तुझ्याशिवाय राहायची सवयच नाही रे मला. माहेरी गेले तरी जास्त दिवस कधी राहिलेच नाही. गेले चार दिवस एकाच घरात राहून वेगवेगळ्या खोलीत राहत होतो आपण. फक्त एकमेकांना लांबून डोळे भरून पाहण्याव्यतिरिक्त काहीच करू शकलो नाही. जीवाची घालमेल होत होती माझ्या. कधी एकदा तुला घट्ट मिठी मारते असं होत होतं. पण हा आजारच असा आहे की इच्छा असूनही तुझ्याजवळ येता आलं नाही. आणि आता तर तुला बघताही येणार नाही. खूप आठवण येते रे तुझी. मागच्या वर्षीपासून कोरोनाच्या बातम्या ऐकून मन अस्वस्थ होत होतं. यावर्षी काही जवळच्या व्यक्ती मृत्युमुखी पडल्या तेव्हा याची तीव्रता कळली. लोक लोकांची जगण्यासाठीची धडपड कळली. लोकांकडे पैसे आहेत पण इंजेक्शन मिळत नाही आणि त्यायोगे चालणारा काळाबाजार, लूट हे पाहिलं तेव्हा कळलं या जगात पैसा खूप मोठ्या जागी आहे. बाकी माणुसकी, आपुलकी, कर्तव्य या सगळ्या गोष्टी नगण्य आहेत. तिच्या डोळ्यात पाणी तरळलं. मोबाईलमधल्या गौरांगच्या फोटोकडे बघत बसली. तसं घरी असला की ती फार काही बोलत नाही आपण, पण तू घरी येण्याची वाट मात्र मी पाहत असते. तुझ्या वाटेला डोळे लावून बसलेली असते. घड्याळाचा काटा जसजसा पुढे सरकतो तसं तुला बघण्याची ओढ वाढतच जाते. तू आलास, तुला पाहिलं की जीवात जीव येतो माझ्या.
तुझ्या मिठीत विसावते ते माझ्या ते माझ्यासाठी स्वर्गसुख आहे. मनस्वी विचारांमध्ये रमली आणि तिला कधी झोप लागली हे तिला देखील कळलं नाही. सकाळी लवकर उठून नाश्ता बनवायचा, तो आठ तीसच्या आधी हॉस्पिटलमध्ये नेऊन द्यायचा. घरी येऊन घरातलं आवरायचं, जेवण बनवायचं, ते एकच्या आधी नेऊन द्यायचं. तरी घरी येऊन जेवायचं, थोडा आराम करायचा. पुन्हा संध्याकाळी पाच वाजता गरम दूध नेऊन द्यायचं. घरी येऊन रात्रीच्या जेवणाची तयारी करायची. हा दिनक्रम होता मनस्वीचा. आठवडाभर एकही दिवस तिने तो चुकवला नाही. ती फक्त डब्बाच देऊन यायची असं नाही, तर जेवणाच्या डब्यासोबत एक प्रेमाचा आणि एक सकारात्मक मेसेज लिहून पाठवायची आणि मग तो ते वाचून त्याचा रिप्लाय द्यायचा. तो वाट बघायचा रोज तिच्या चिठ्ठीची. असा दोघांचा पत्रव्यवहार सुरू होता. तिने पाठवलेल्या चिठ्ठ्या त्याच्या लढण्यात उमे नवीन उमेद निर्माण करायचा. उर्वरित भाग उद्याच्या भागात.